नमस्कार, मी तेजस्वी सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर chavishta bhojanवर. आज या ठिकाणी आपण किसलेल्या बटाट्याची खिचडी बनवणार आहोत. यासाठी एक बटाटा मी स्वच्छ धुवून घेतला आहे आणि स्टीलच्या खिसणीनं आपल्याला असे पातळ असं खिसून घ्यायचं आहे. प्रत्येक वेळेस आपण कट करून बटाटा टाकत असतो, पण तसं जर आपण करून आपल्याला बोर झाला असेल तर तुम्ही किसलेल्या बटाट्याची पण एक दिवशी खिचडी बन बनवून बघा, खूप छान होते ही पण. त्यासाठी मी एक बटाटा किसलेला आहे. बटाटा किसताना जरा काळजी घ्यायची, नाही तर आपल्याला ही खिसणी लागू शकते. आपला बटाटा किसून झालेला आहे. त्यानंतर आपण गॅसवरती कढई गरम करायला ठेवणार आहोत. कढई गरम झालं की तुम्ही त्याच्यामध्ये तेल किंवा तूप टाकू शकता. शक्यतो मी इथे तुपाचा वापर करते, कारण घरामध्ये लहान मुलंही आहेत ना, त्यामुळे ही खिचडी सर्व आवडीनं खातात. आणि थोडी खिचडी मी कमी तिखट करते, जास्त तिखट झाली तर मुलं खात नाहीत. त्यानंतर मी किसलेला बटाटा आहे तो या तुपामध्ये टाकलेला आहे. आणि तुपातल्या खिचडीचा वास पण खूप खमंग येतो. तेलामधली खिचडी जरा कचकच करते आणि तुपातली खिचडी ही थोडीशी मऊसूत अशी होत असते. आणि जर आपण हीच खिचडी तेलात केली तर जरा कचकच होते. नंतर आपल्याला उलथाण्याने ही परतत राहायची आहे. जोपर्यंत गोल्डन ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत आपल्याला ही खिचडी परतत ला राहावी लागणार आहे. कढई घट्ट अशी आपल्याला धरायची आहे, नाहीतर कढई जरा निसटली तर आपल्याला भाजू शकतं. सुरुवातीला काय होतं तर किसलेला बटाटा हा कढईमध्ये चिकटतो, पण तुम्ही नंतर साईडने जर तूप सोडलं ना तर अजिबात चिकटणार नाही. जोपर्यंत त्याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत आपल्याला किसलेला बटाटा हा तुपामध्ये परतत राहावा लागणार आहे. मस्त खमंग असा या खिचडीचा वास सुटलेला आहे. आपण बटाटे टाकून चॉप केलेले किंवा शिजवलेले बटाटे टाकून आपल्याला जर कंटाळा आला असेल ना तर ह्या खिचडीची टेस्ट बघा. ही खिचडीची टेस्ट पण खूप छान होते. आणि नंतर काय करायचं आहे आपल्याला, त्याच्यामध्ये शेंगदाणे पण टाकायचे आहेत. हे शेंगदाणे काय होतात, तेलात भाजून निघतात. तेलात आणि त्याच्यामुळे त्याला खूप खमंग असा वास पण येतो आणि जरा कुरकुरीत पण येतात तेलामध्ये तळल्यामुळे. अधूनमधून उलथाण्याने आपल्याला ही खिच खिचडीसाठी आपण खिचडीला जे बटाटा टाकलेला आहे तो आपल्याला परतायचा आहे आणि त्याला वाफ येण्यासाठी आपल्याला त्याच्यावर एक भांडं ठेव म्हणजे आपल्याला स्टीलचं भांडं ठेवायचं आहे. नंतर मी चार कट केलेल्या मिरच्या टाकलेल्या आहेत. जास्त तिखट असल्यामुळे मी काय केलेलं आहे, ह्या चिरून टाकलेल्या आहेत. मिरच्या जर कमी तिखट असतील तर तुम्ही मिक्सरमध्ये थोडंसं मीठ टाकून बारीक करू शकता. मीठ टाकल्यामुळे काय होतं तर मिरची खूप बारीक होते, मोटार राहत नाही. पण ह्या मिरच्या खूप बारक्या आहेत आणि तिखट असल्यामुळे मी फक्त चारच टाकलेले आहेत. त्यानंतर मी शेंगदाणे होते ते भाजून घेतले होते आणि ते नंतर मिक्सरमध्ये काढलेले आहेत. आणि एका भांड्यात मी खिचडी भिजत ठेवलेली होती, त्याच्यामध्ये मी साबू साध्या साबुदाण्यामध्ये मी भाजलेला शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे आणि हाताने हलवून घेतला आहे. ते डायरेक्ट जर कढईमध्ये आपण कूट टाकलं खिचडीवरती तर काय होतं तर खिचडी तेलामध्ये चिकटते. यासाठी आपल्याला काय करायचं, एका बाउलमध्ये आपण जी भिजत ठेवलेली खिचडी होती त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट, आता मी मीठ पण टाकलं आहे. ते शेंगदाण्याचा कूट आणि खिचडी टाकून हल हलक्याशा हाताने हलवायचं आहे आणि नंतर कढईमध्ये टाकायचं आहे. अशाने काय होतं तर खिचडी मऊ सुटसुटीत होते, चिकटत नाही. तुम्ही जर तुपामध्ये डायरेक्ट ही खिचडी जर टाकली असते कूट न टाकता तर काय होते, तेलामध्ये ह्याचं कण जे आहेत ना साबुदाण्याचे ते एकमेकाला चिकटतात. त्यासाठी काळजी घ्यायची आहे की ज्यावेळेस आपण कधी खिचडी करेल ना, आपण जे भाकरीचं ताट असते ना त्याच्यामध्ये आपण जी भिजत ठेवलेली खिचडी आहे ती टाकायची सुरुवातीला, त्याच्यामध्ये शेंगदाण्याचे कूट, मीठ टाकायचं आणि नंतर कढईमध्ये आपल्याला ही खिचडी टाकायची आणि हलक्याशा हाताने उलताण्याने छोट्या उलताण्याने हलवायचे आहे. उलताना पण थोडं मीडियम साईजचं घ्यायचं आहे. उलताना जर मोठं घेतलं तर काय होतं, खिचडी गॅसवरती सांडते. आणि वाफ येण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, अधूनमधून स्टीलचं झाकण झाकून ठेवायचं आहे पाच मिनटं. आणि पुन्हा एकदा आपल्याला काय करायचं आहे, अंदाज आल्यानंतर चिकटून येण्यानंतर झाकण काढायचं आहे आणि खिचडी ह्याला व्यवस्थित शिजली का, म्हणजे व्यवस्थित भाजली का नाही ते आपल्याला पाहायचं आहे आणि उलताण्यानं परतून घ्यायचे आहे. काही वेळेस काय होतं, जास्त वेळ जर कढईमध्ये खिचडी राहिली तर खाली बुडाला चिकटते आणि एकदम कडक येते. खिचडी कडक न येऊ देण्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला अधूनमधून उलताना फिरवायचं आहे आणि चेक करायचं आहे की ती व्यवस्थितपणे भाजत आहे की नाही.
बघा किती छान वाफ तयार झाली आहे खिचडीमध्ये. ज्यावेळेस वा खिचडी वाफेवरती भाजली जाते त्याच्या वेळेस ती खूप छान अशी व्यवस्थित अशी भाजली जाते. बघा आता ह्याचा कलर पण चेंज झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी मऊ सुटसुटीत आपली खिचडी झालेली आहे का नाही. आता आपल्याला थोडी चिकट असल्यासारखं वाटते, पण ज्यावेळेस हे बटाटे सर्वत्र लागलं गेलं ना त्यावेळेस सुटसुटीत होते. तुम्ही बघू शकता अजिबात चिकट झालेली नाही. छोटं बटाटं किसले, छोट्या साईजचं बटाटं किसल्यामुळे आपल्याला चिकट वाटतं. किती छान आपली खिचडी बनवून तयार झाली आहे का नाही. तुम्हाला पण पटकन झटपट जर खिचडी करायची असेल आणि बटाटे खिसायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमची खिचडी अजिबात चिकट होणार नाही आणि टेस्ट पण खूप लागेल. ह्या पद्धतीने खिचडी तुम्ही नक्की ट्राय करा. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आमच्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.